तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सध्या चालू आहे Tulshichelagn. तर आपलं पण घरातल्या तुळशीचं लग्न लावायचं आहे. तर चला बघूयात काय काय कशी कशी तयारी केली आहे. तर मस्तपैकी तुळशीला हे लावून घेतलंय बघा. ऊसाचे नाही भेटले म्हणून ज्वारीच्या ह्याने काम चालवलंय. आई मस्तपैकी रांगोळी काढून घेतात. ते तयारी तर ऑलमोस्ट म्हणजे थोडीशी झालेली आहे. आणि ह्या आईंचं पण तुळशीचं लग्न आहे, म्हणजे आम्ही दोन तुळशींचं लग्न एकत्र करणार आहे. म्हणजे आधी हे झालं की ते असं. इथं शहराची मस्तपैकी नोटंकी चालू आहे. शहरा काय करतीयस?
मी दुबईला चालले.
दुबईला स्कूटी घेऊन नोटंकी. तर सायलीला मस्तपैकी मंगलाष्टिका सर्च करायला लावलेला, केला का ग सर्च?
केले.
ओके. तर आपण लग्नात पंडित येणार नाही, मीच पंडित होणार आहे आता मंगलाष्टिका म्हणायला. फटाके कुठे ठेवले ते?
कपाटावर.
चल काढून घे, आपल्या फटाके पण वाजवायचे ते. तर आता मस्तपैकी आम्ही फटाके वगैरे काढून घेतो. तर सायलीने फटाके काढण्याची मोहीम हाती घेतली आहे. आणि ते स्काय शॉट होता ना, तो पण काढून घे.
संपलेच ते.
आई, ओ आई, कुठे आहे ते स्काय शॉट? ठेवला होता ना आपण एक स्काय शॉट.
मला नाही माहिती बाबा, तिथे तेवढे ते फटाकडे माहिती ते तो आल्यावर कळेल.
बर बघते
मम्मी कुठं आहे?
कुठे आहेत
मला ना ते ना टेरेसवर भेटलेले.
नोटंकी.
खरं
काय झालं ग? भाऊजींना विचारलं फटाके आहे का?
सगळे वाजवून टाकले ते आता.
सगळे वाजवले. मग आता जस्ट काय आहे दाखव.
आता फक्त एकच एक हजाराची माळ.
1000चे फटाके आलेले आहेत आणि आता आम्ही हेच वाजवणार आहे, कारण की दिवाळीतले सगळे संपून गेलेत. गळ्यात अडकवते का? त्याचा हार थोडी करायचा आहे
गळ्यात पडतंय ना.
गळ्यात.
येडी
जाते आहे का माणसं?
तिला आता बांधून.
गळ्यात कोण फटाके फोडतो माझ्या आई?
काय फुटलं तर कोणाच्या आणि काय करशील?
तुमची तयारी कुठपर्यंत आली आहे?
हा, चालली तयारी.
हा
तयारी चालली, तिचं थोडी शावा चालली ना.
बर बर चालेल, घ्या ना उरकून.
ती रांगोळी.
ताई आपण तुळशीचं लग्न लावणार आहे आम्ही आता. काय ए तू नको फटाके वाजू, शहरा मार खायचा आहे का तुला? तर आमचे चालू आहे तुळशीच्या लग्नाची लगबग.
नको.
माईक लावून घे, आवाज क्लिअर येतो. मग आपण माईक कशासाठी घेतलाय?
हो, मला नाही लावायचं.
अगं लाव, थांब, तिथं हे प्रेस कर आणि तिथं एक बटन आहे, उलटा लावलास, उलटा लावलास, सुईचा लाव. थांब मी लावून देते. तरी तर तुम्ही पाहू शकता मस्तपैकी आई बाळकृष्णाला हळदी कुंकू वाहती आणि पूजा पण छान केली आहे. प्रसादासाठी केळी, लाह्या आणि अक्षदांसाठी तांदूळ. तुम्ही पाहू शकता चिंचा आणि बोरं आहे. म्हणजे तुळशीचं लग्न झालं की असं शास्त्र आहे की चिंचा आणि बोरं खाण्याचं म्हणजे चालू करतात. वराडी
वराडी येतात ना आता, येणार आहे. दूध आणायला गेला तर येतील वराडी. आवाज नाही हे का ना, सांग ना लग्न.
बरं बरं बोलवाय जाते.
Tulshichelagn.
तर मंडळी चला आपण तुळशीच्या लग्नाचं निमंत्रण द्यायला जाऊयात.
आमच्या इथं लग्नाला या. आई कुठे? आई लग्नाला या, लग्नाला या मामी. तर चला अजून निमंत्रण करूयात. किट्टूचा वाढदिवस, हॅपी बर्थडे किट्टू.
Thank you.
<laughs> आई चला लग्न लावून घेऊ, मग तुमचं लावू.
नाही
तुमच्या तुळशीचं नंतर लावू आणि आमच्या तुळशीचं लावून घेऊ.
पण हे पूजा करायची.
हा हा, तरी तर आई, अरे थांब ना जरा, लग्न झालं वाजवायचे आता डचकले ना.
कशी करायची सांग.
हो कोण घे ताई, लग्नाला या, आमच्याकडं लग्न आहे.
तुम्ही लग्न करता जेवण नाही जेवत.
आओ जेवण आहे आहे, या दादा शर्वरी लग्नाला या.
नाही नाहीये. येतो येतो.
मस्तपैकी आई तुळशीला हार वगैरे घालून घेतात ते. तर आई मस्तपैकी तुळशीची ओटी वगैरे भरून घेतात ते.
चिंचा बोर आवळे.
सगळं ठेवतात ना?
हा सगळं ठेवते.
ओके ओके.
चिंचा बोर आवळे. ऊसच फक्त, ऊसाचे ऊस नाही भेटला.
ऊस नाही भेटला ना? चालतंय.
आडुसा केलाय म्हणून
चालतंय ना. उठा लावतो.
आता
तर आता वराडी मंडळी लग्नासाठी जमलेले आहेत. बघा कोण कोण लग्नासाठी आले.
सगळ्यांना.
जेवण आहे ना, फक्त एक काम करायचं, ताट भरून घेऊन यायचं, नाही तर वासायचं, पंक्तीला वासायचं फक्त. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी थेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजण संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
पहिली सुरुवात कशी केली?
कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. साव टाळ वाजवा. तर मस्तपैकी तुळशीचं लग्न झालेलं आहे. सायली हळदी कुंकू लावून घे यांना, आईंना त्यांना हळदी कुंकू लावून घे. इकडे बघा वराडी मंडळी किती जमलेले आहेत. आता सायली हळदी कुंकू लावतीये. तिकडे बघा वराडी किती आहे. हाय, तुळशीचं लग्न झालंय. आता इकडे आईंच्या तुळशीचं लग्न लावायला आम्ही आलेलो आहोत. सगळे तिकडले वराडी इकडे आले ते. कोर्या सदा मंगलम शुभ मंगल सावधान. तर मस्तपैकी पोरं इथं फटाके वगैरे वाजवतात ते. आणि इथं लग्न झालंय, म्हणजे तुळशीचं लग्न मस्तपैकी झालेलं आहे. सुताई बॉम्ब लावतायस का? आखे कान वाजतात ते.
जेवण्या गावात आई.
ए बस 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 बस. तर पुढच्या आईचं लग्न झालंय, आम्ही चाललोय मागच्या आईला तुळशीचं लग्न लावायला. तर तुळशीचं लग्न लावायला आलंय. भाऊंनी बघा मस्तपैकी लाइटिंग वगैरे केली आहे, सगळी तयारी झालेली आहे, जस्ट लग्न लावायचंय. इथेही वराडी मंडळी सगळे जमलेले आहेत. तर ह्यांना ऊसाचं ताट वगैरे भेटले. वरती आकाशात बघा चंद्र कसा दिसतोय.
निघली का? बघ बरं तीच आहे का? बघ बरं तशीच आहे का कोणची वेगळी?
तर मस्तपैकी म्हणजे अंतरपाट वगैरे धरलाय. आता लग्नाला सुरुवात होणार आहे, म्हणजे मंगलाष्टका म्हणायचे आपल्या पाच.
लग्न
सावधान स्वस्ती श्री गणनायकं गजमुखम. लग्न झालेलं आहे आणि आता आम्ही जातोय घरी. तर मंडळी मस्तपैकी तुळशीचं लग्न झालेलं आहे. तर चला कमेंट करून सांगा तुम्हाला आजचा आपला हा व्लॉग कसा वाटला. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.